नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहात? मजेतच असणार आणि मजेतच राहायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे. तर मी इथे ना कुकर लावून राहिले. कुकरला तुरीची डाळ लावणार आहे. काल पालक होतं थोडंसं, तर ते पालकाचं वरण करण्यासाठी मला तुरीच्या डाळीतलं आवडते पालकाचं वरण. मुगाच्या डाळीत पण करतो आम्ही, पण तुरीच्या डाळीतलं चांगलं लागते, त्यामुळे मी तुरीची डाळ लावून घेते इथे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक. इथे मी आता एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ही दोन वेळेस डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरला लावली. चला तर मग मी तुम्हाला थोड्याच वेळात भेटते. हा, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघत राहा.
याला घेऊन ना तिकडं
ह्या ना पप्पाच्या विद्यार्थिनी आहेत.
त्या दोघीला किचनमध्ये.
माझे पप्पा जिल्हा परिषदला शिक्षक होते, आता रिटायर झालेत.
दीदीची व्हिडिओ
तर ह्या आमच्या घरासमोर एक शाळा आहे, तिथे यांनी यावर्षी ॲडमिशन केलं पाचवीला.
दीदीची व्हिडिओ
तर ते आता पप्पाला भेटायला आल्यात घरी.
युट्यूबला पुढे पाहतच नाही लगेच नाही.
गाडी लावली का गावातून?
बस नाही आल्या, किती त्रास होईल आता.
का खेडेगावातून इथे शिकायला येतात.
हा, सातवीपर्यंत तिथंच राहायचं असते. हातात हात दे म्हणून, हातात हात दे.
तर इथे या दोघीजणी गोल्डीसोबत खेळायला पप्पाच्या विद्यार्थिनी.
दे मग, दे हात, दे हात, दे देते हात. ते बघ, तू थोडासा पुढं कर की हात. हां कर दोस्ती. हां दोस्ती. हां
काय झालं मा गोल्डी? ए गोल्डी,
आलो आलो. हां, काहीच करत नाही फक्त.
No no Goldie, no no मा नो. ए गोडू, sit sit Godu, sit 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 म्हणला ना, सिट. काड्याची डबी आणू का ग? आणू काड्याची डबी?
हे बघ आणायले, हे बघ, हे बघ, हे बघ, आणू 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 आणू, हे बघ. गोल्डी ना काड्याच्या डब्बीला घाबरते. ती जर ऐकत नसेल तर तिला मी काड्याच्या डबीची भीती घालते, मग ती तो ऐकते, भीती तिला. आता इथे पप्पांनी धूपची वाटी आणली, ती धूपच्या वाटीला सुद्धा घाबरते.
बसली बसली. हम्म.
मग ती जर ऐकत नसेल तर आम्ही तिला थोडंसं असंच भिऊ घालतो. म्हणजे
चला, मी आता तयारी करते पालकाच्या वरणाची.
इथे मी कोथिंबीर घेतली थोडीशी आणि काही हिरव्या मिरच्या घेतल्या, तर त्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून काढणार आहे.
लसूण करून घेते मी.
थोडा लसूण आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याला कुटून घेते.
लसूण झालं, लसूण कुटून घेते. घेतलेले आहेत.
या पातेल्यामध्ये मी पालक घेतला, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून धुवून घेणार आहे पालक आणि त्यानंतर मग वरण करणार.
पोळ्या
तर पालक पण एक मिरची टाकून मिक्सरमध्ये काढून घेते.
जाऊन येते मग आता ते किती वेळ पोळ्या?
जास्त बारीक पण नाही काढला.
बॅटरी काढावं लागतं नाही, ॲडमिट झालो.
कुकरात
जेवण करू नका आली.
आता मी ते वरण फोडणी देणार आहे पालकाचं वरण. तर हे पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं. तेल तापलं की मग आता हे मोहरी टाकली आणि मोहरी तडतडली की मग जिरं टाकणार. आता जिरं टाकलं. हे जी मिरचीची पेस्ट केली होती मी ती टाकली. त्याला असं चांगलं हलवून घेणार.
मिरची टाकली आता.
आणि हा आता लसण टाकला.
एकीकडे पाणी गरम करायला.
हे मी वरणामध्ये पाणी गरम करायला ठेवायले वरणात टाकण्यासाठी, कारण की गरम पाणी करून जर टाकलं तर टेस्ट छान येते थंड पाण्यापेक्षा. त्यामुळे मी पाणी गरम करायला ठेवणार. आता हे लसूण वगैरे झाला चांगला फ्राय, त्यामध्ये मग हे पालक बारीक केलेलं, त्याच्यात मिरची टाकली एक आणि बारीक करून घेतलं आणि हे टाकलं.
यामध्ये आता टाकते पालक बारीक केलेला.
आता याला छान मऊ होऊ द्यायचं.
हो.
तर यामध्ये टाकायचे मसाले,
आता यामध्ये मसाले टाकणार, धनेपूड, हळद, थोडीशी लाल चटणी आणि मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला टाकला तर आवडत असेल तर
हळद, चटणी.
मीठ. आता हे छान मऊ झालं की यामध्ये ही जी डाळ शिजलेली आहे तुरीची ती टाकायची. त्याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये टाकलं गरम पाणी.
इथे झालेले पालकाचं वरण. ते आईसाठी थोडं फिक्कं वरण केलं. ते हे कुकर भात लावला गोल्डीसाठी.